हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण पाहत आहोत तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये आपण पाहत आहोत टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका. या प्रश्नपत्रिका तुम्हाला सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तरीही प्रश्नपत्रिका सोल्युशन शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या अपडेट्स या मिळत राहतील. पहा, आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक सात आहे. या अगोदर सहा प्रश्नपत्रिका आपण आपल्या चॅनलवर घेतलेल्या आहेत. marathi व्याकरण या विषयाची प्रश्नपत्रिका आज आपण या ठिकाणी सोडवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर सर्व प्रश्नपत्रिका या टी सी एस पॅटर्ननुसार असणार आहेत, त्यामुळे प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्ता नाही? पर्याय आहेत तो खाली, ती जेवण करते, तो पत्र लिहितो आणि पाणी पितो. असे चार पर्याय आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या चार पर्यायांपैकी कोणत्या वाक्यात कर्ता नाही हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. पहा, कोणत्याही वाक्यामध्ये ती क्रिया घडवून आणणारा हा कर्ता असतो. या ठिकाणी पहा, पहिल्या वाक्यामध्ये तो खाली बसतो, या ठिकाणी तो हा आपला कर्ता असणार आहे. ती जेवण करते, क्रिया घडवणारी ती असल्यामुळे या ठिका या वाक्यात ती हा आपला कर्ता असणार आहे. तसेच तो पत्र लिहितो या वाक्यामध्ये पत्र लिहिणारा कर्ता तो हा असणार आहे. परंतु चौथ्या वाक्यामध्ये पाणी पितो, परंतु या ठिकाणी कर्ता आपल्याला दिसत नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न दुसरा आहे, खालीलपैकी कोणते शब्द हे परस्परांचे समानार्थी शब्द आहेत? पहा, पर्याय आहेत ढग, कानन, घन आणि सारंग. या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे यापैकी कोणते शब्द हे एकमेकांचे समानार्थी शब्द आहेत. पहा, पर्याय पहिला आहे पर्याय एक व दोन बरोबर, पर्याय दुसरा आहे दोन व चार बरोबर, पर्याय तिसरा आहे तीन व चार बरोबर आणि पर्याय चौथा आहे एक व तीन बरोबर. या ठिकाणी पहा, एक व दोन बरोबर म्हणजे ढग आणि कानन हा पर्याय बरोबर असणार आहे का? तर नाही. या प्रश्नाचं आपल्या योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, एक व तीन बरोबर. या ठिकाणी पहा, ढग आणि घन हे दोन पर्याय एकमेकांना समानार्थी शब्द असणार आहेत, त्यामुळे या ठिकाणी आपलं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्याचबरोबर ढगासाठी घन, मेघ, अभ्र हे सर्व शब्द घन, मेघ, अभ्र हे शब्द समानार्थी शब्द असणार आहेत. तसेच सारंग या शब्दासाठी हत्ती, गज, सारंग, सारंग या शब्दासाठी हत्ती, गज हे शब्द समानार्थी शब्द आहेत. प्रश्न तिसरा आहे, खाली काही समानार्थी शब्दांचे गट दिले आहेत, त्यातील चुकीचा गट कोणता? या ठिकाणी मित्रांनो आपल्याला शब्दांचे गट दिले आहेत आणि त्यातील आपल्याला चुकीचा गट हा या ठिकाणी शोधायचा आहे. पहा, काळा, कृष्ण, श्याम, घागर, घाट, मटके, मुख्य, प्रमुख, गौण, मनखुशी, नाराजी आणि प्रसन्नता असे चार आपल्याला या ठिकाणी पर्याय देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी पहा, मनखुशी हा शब्द नसून या ठिकाणी आहे नाखुशी. नाखुशी, नाराजी आणि अप्रसन्नता हे चार गट आपल्याला देण्यात आलेले आहेत आणि यांपैकी चुकीचा पर्याय आप किंवा चुकीचा गट या ठिकाणी आपल्याला कोणता आहे हे या ठिकाणी सांगायचं आहे. पहा, काळा, कृष्ण आणि श्याम हे शब्द एकमेकांना समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात, त्यामुळे हे तीनही शब्द बरोबर आहेत म्हणून पर्याय आपला पहिला हा बरोबर असणार आहे. त्यानंतर दुसरा गट आहे घागर, घाट आणि मटके. पहा, घागर, घागर, घाट आणि मटके हे तीनही शब्द एकमेकांना समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात, त्यामुळे हा देखील आपला पर्याय बरोबर असणार आहे. त्यानंतर तिसरा पर्याय आहे मुख्य, प्रमुख आणि गौण. या ठिकाणी पहा, मुख्य, प्रमुख हे दोन शब्द एकमेकांना समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात, परंतु गौण हा शब्द मात्र दोघांपेक्षा वेगळा आहे. गौण म्हणजे महत्त्वाचे नसलेले, गौण म्हणजे महत्त्वाचे नसलेले असा त्याचा अर्थ होतो. परंतु मुख्य आणि प्रमुख या दोनही शब्दांचा अर्थ मुख्य किंवा महत्त्वाचे असा होतो. म्हणजेच मुख्य आणि प्रमुख हे दोन शब्द जरी एकमेकांना समान असले तरी गौण हा त्यामधील हा वेगळा शब्द आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे आणि हा प्रश्न पर्याय क्रमांक तीन हा गट आपला चुकीचा गट असणार आहे. त्यानंतर पहा, गट नंबर चार आहे नाखुशी, नाराजी आणि अप्रसन्नता. या तीनही शब्दांचा अर्थ एकच होतो. अप्रसन्नता किंवा नाराजी आणि नाखुशी हे तीनही शब्द एकमेकांना समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात, त्यामुळे हा देखील आपला पर्याय बरोबर असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
पुढील प्रश्न आहे, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कुणाचे आहे? कुणाचे आहे? पर्याय आहेत गणेश दामोदर सावरकर, बाळ गंगाधर टिळक, विनायक दामोदर सावरकर आणि भगत सिंग. भगत सिंग असे चार पर्याय आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, विनायक दामोदर सावरकर. माझी जन्मठेप हे आत्मचरित्र विनायक दामोदर सावरकर यांचं आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार आहे? पर्याय आहेत भाषावृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजेत. या ठिकाणी पहा, आपल्याला चार पर्याय देण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार आपल्याला व्याकरणदृष्ट्या किंवा भाषेत लेखननुसार आपल्याला योग्य पर्याय कोणता ते या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर पहा, पर्याय दुसरा आहे भाषावृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजे. पर्याय तिसरा आहे भाषावृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजे. आणि पर्याय चौथा आहे भाषावृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजे. या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक एक यामध्ये भाषावृद्धीसाठी राष्ट्रातील हा शब्द आपला लेखन नियमानुसार लिहिलेला नाहीये. त्याचबरोबर पर्याय क्रमांक दोन या वाक्यामध्ये भाषावृद्धीसाठी राष्ट्रातील हा शब्द या ठिकाणी लेखन नियमानुसार वापरण्यात आलेला नाहीये. त्याचबरोबर सर्व हा शब्द देखील आपला या ठिकाणी चुकीचा आहे. आणि पर्याय क्रमांक चार या पर्यायामध्ये भाषावृद्धीसाठी हा शब्द लेखन नियमानुसार योग्य नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. भाषावृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजे. पर्याय क्रमांक तीन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द हा द्वंद्व समासातील आहे? पर्याय आहेत पद्मनाभ, महादेव, भक्तिवश आणि राम लक्ष्मण. ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पदे अर्थाच्या दृष्टीने आपल्याला समान असतात आणि त्याचा विग्रह करताना उभयान्वयी अव्ययांचा जेव्हा वापर केला जातो त्या ठिकाणी द्वंद्व समास आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक चार राम लक्ष्मण या ठिकाणी आपल्याला द्वंद्व समासाचे उदाहरण आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पर्याय क्रमांक चार राम लक्ष्मण हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक सात आहे, मोर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते आहे? पर्याय आहेत लांडोर, वेल, कालवड आणि मोरणी. पहा, आपल्याला मोर या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप या ठिकाणी सांगायचं आहे. पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे. मोर हा शब्द पुल्लिंगी असून मोर हा शब्द पुल्लिंगी असून लांडोर लांडोर हे स्त्रीलिंगी रूप आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्म नाही? या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला कर्म नसलेलं वाक्य या ठिकाणी शोधायचं आहे. त्यापूर्वी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा. त्याचबरोबर जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पहा, पहिलं वाक्य आहे, तृप्ती अभ्यास करते, अर्णव क्रिकेट खेळतो, भूमी रांगोळी बनवते, केदार बसतो. या ठिकाणी आपल्याला कर्म नाही असं वाक्य या ठिकाणी शोधायचं आहे. दिलेल्या पर्यायांमध्ये आपल्याला तृप्ती अभ्यास करते, अर्णव क्रिकेट खेळतो आणि भूमी रांगोळी बनवते या तीनही वाक्यांमध्ये आपल्याला कर्म हे दिसते. मात्र केदार बसतो या वाक्यामध्ये आपल्याला कर्म हे दिसत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी प्रयोगाचे वाक्य ओळखा. खालीलपैकी प्रयोगाचे वाक्य ओळखा असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पहा, पर्याय आहेत, योगी तप आचरतो, हरी पुस्तक वाचतो, पोलिसांनी त्याला शोधून काढले, हरीने पुस्तक वाचले. पहा, या ठिकाणी आपल्याला भावे प्रयोगाचे उदाहरण किंवा वाक्य ओळखायचे आहे. सर्वात पहिले तर भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म या दोन्हींनाही प्रत्यय लागलेला असतो, ही गोष्ट आपल्याला माहिती असायला पाहिजे. भावे प्रयोगामध्ये काय असते तर कर्ता आणि कर्म, कर्ता व कर्म या दोन्हींना प्रत्यय असतो. दोन्हींना काय असतो? प्रत्यय असतो. त्यामुळे आपल्याला असेच वाक्य शोधायचे आहे ज्यामध्ये कर्ता व कर्म या दोघांनाही प्रत्यय लागलेला आहे. या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक तीन या एकाच वाक्यामध्ये पोलिसांनी त्याला शोधून काढले यामध्ये कर्ता आणि कर्म या दोघांनाही प्रत्यय लागलेले आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
पुढील प्रश्न आहे, खालील उदाहरणातून अपूर्ण वर्तमान काळ ओळखा. पर्याय आहे मी लिहिणार असतो, मी लिहित आहे, मी आलो आणि मी येणार आहे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला अपूर्ण वर्तमान काळ या ठिकाणी ओळखण्यास सांगितले आहे. पहा, अपूर्ण वर्तमान काळ यामध्ये वाक्यातील क्रिया ही वर्तमान काळात चालू आहे किंवा ती अपूर्ण आहे या ठिकाणी आपल्याला समजते. त्यामुळे अपूर्ण वर्तमान काळाचे वाक्य असे असले पाहिजे ज्यामध्ये क्रिया सुरू असेल. या ठिकाणी पहा, पर्यायामध्ये मी लिहिणार असतो, मी लिहित आहे, मी आलो आणि मी येणार आहे या चारही पर्यायांपैकी आपल्याला पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी मी लिहित आहे म्हणजे क्रिया ही सुरू असल्याचे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन मी लिहित आहे हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी पहा, तो आला या वाक्याचे अपूर्ण भूतकाळातील रूप ओळखा. अपूर्ण भूतकाळातील रूप आपल्याला या ठिकाणी ओळखण्यास सांगितले आहे. पर्याय आहेत तो येत असेल, तो येत जाईल, तो येतो आणि तो आला असेल असे चार पर्याय आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. पहा, अपूर्ण भविष्यकाळातील वाक्य आपल्याला या ठिकाणी ओळखण्यास सांगितलेले आहे आणि अपूर्ण भविष्यकाळात म्हणजेच एखादी क्रिया ही भविष्यकाळात चालू आहे किंवा ती अपूर्ण आहे म्हणजेच पूर्ण झालेली नाही असा अर्थबोध आपल्याला वाक्यावरून झाला पाहिजे. असेच वाक्य आपले हे अपूर्ण भूतकाळातील वाक्य असणार आहे. पर्याय क्रमांक एक पहा, तो येत असेल. पर्याय दुसरा आहे तो येत जाईल. पर्याय तिसरा आहे तो येतो आणि पर्याय चार आहे तो आला असेल. या चारही पर्याय वाचल्याच्या नंतर पहा आपल्याला पर्याय क्रमांक एक यामध्ये तो येत असेल म्हणजे ही भविष्यकाळातील अपूर्ण घटना किंवा अपूर्ण क्रिया आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. तो येत असेल ही भविष्यकाळातील अपूर्ण क्रिया आपल्याला या ठिकाणी दिसते. त्यानंतर पहा, पुढील प्रश्न आहे, खाली काही विरुद्धार्थी शब्दांचे गट दिले आहेत, त्यातील चुकीचा गट कोणता? पर्याय आहेत प्रसारण आकुंचन, आदर अनादर, तेजी मंदी आणि स्वस्त महाग. या ठिकाणी पहा आपल्याला या चार गटांपैकी चुकीचा गट कोणता आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी पहा, प्रसारणचा विरुद्धार्थी शब्द होतो आकुंचन, आदरचा विरुद्धार्थी शब्द होतो अनादर, तेजीचा विरुद्धार्थी शब्द हा मंदी, त्याचबरोबर स्वस्थ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो अस्वस्थ.
स्वस्थ या शब्दाचा विरुद्धार्थी होतो अस्वस्थ आणि या ठिकाणी स्वस्त याचा विरुद्धार्थी शब्द होतो अस्वस्थ, परंतु या ठिकाणी महाग दिलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार ही आपली चुकीची जोडी असणार आहे किंवा चुकीचा गट या ठिकाणी असणार आहे. स्वस्थ, स्वस्त असा शब्द जर या ठिकाणी असला असता तर स्वस्त याचा विरुद्धार्थी शब्द महाग झाला असता, परंतु या ठिकाणी आपल्याला शब्द देण्यात आलेला आहे स्वस्थ, त्यामुळे स्वस्थ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असेल अस्वस्थ, त्यामुळे पर्याय क्रमांक चार ही जोडी या ठिकाणी चुकीची आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, वंद्य या शब्दाचा अचूक विरुद्धार्थी शब्द कोणता? आपल्याला या ठिकाणी वंद्य या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. पहा, पर्याय आहेत उदार, कृतघ्न, शत्रू आणि निंद्य. या चार पर्यायांपैकी आपल्याला वंद्य या शब्दासाठी अचूक विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी निवडायचा आहे. पर्याय आहेत पर्याय दोन बरोबर, पर्याय एक बरोबर, पर्याय चार बरोबर आणि पर्याय तीन बरोबर. वंद्य या शब्दासाठी अचूक विरुद्धार्थी शब्द कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन म्हणजेच पर्याय चार बरोबर, म्हणजेच वंद्य या शब्दासाठी निंद्य हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन निंद्य हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द हा नपुसकलिंगी नाही? या ठिकाणी कोणता शब्द हा नपुसकलिंगी नाही असा पर्याय या ठिकाणी आपल्याला शोधायचा आहे. त्यापूर्वी पहा मित्रांनो, आपण सर्व प्रश्न हे टी सी एस मार्फत विचारण्यात आलेल्या परीक्षांमधून सर्व प्रश्न हे घेतलेले आहेत, त्यामुळे प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. सर्व प्रकारच्या परीक्षांसाठी तुम्हाला हे प्रश्न उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा नक्कीच होईल. पहा, पर्याय आहेत पुस्तक, घर, फूल आणि सूर्य. आपल्याला या ठिकाणी नपुसकलिंगी नसलेला पर्याय या ठिकाणी शोधायचा आहे. पहा, तो, ती, ते या सर्वनामांचा आपल्याला वापर करता येतो, ज्या ज्यानुसार आपल्याला त्या शब्दाचे लिंग आपल्याला ठरविता येतो. या ठिकाणी आपण जर तो, ती, ते या सर्वनामांचा वापर केला तर आपल्याला त्या शब्दांचे लिंग आपल्याला ठरवता येते. या ठिकाणी पहा, जर आपण पुस्तकासाठी सर्वनाम वापरले तर ते पुस्तक, त्याचबरोबर ते घर, ते फूल आणि तो सूर्य असे सर्वनाम आपल्याला वापरावे लागेल. या ठिकाणी पहा, पुस्तक, घर आणि फूल यांसाठी ते हे सर्वनाम आपल्याला वापरावे लागते. ते हे सर्वनाम आपण नपुसकलिंगी नामांसाठी आपण ते हे सर्वनाम वापरतो. या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक चार हा आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सूर्य हा पुल्लिंगी असून तो नपुसकलिंगी नाही, त्यामुळे सूर्य हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. सूर्य हा पुल्लिंगी आहे, आपल्याला नपुसकलिंगी नाही हा शब्द ओळखण्यास सांगितलेले आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा, पुढील प्रश्न आहे, विशाखा विवाह पारंपरिक पारंपरिक पद्धती झाला. कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरून अर्थपूर्ण वाक्य बनवा. या ठिकाणी आपल्याला विशाखा आणि पद्धती या शब्दांचा वापर करून आपल्याला अर्थपूर्ण वाक्याची निर्मिती किंवा अर्थपूर्ण वाक्य या ठिकाणी बनवण्यास सांगितले आहे. या ठिकाणी पहा, चार पर्याय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. चार पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. या चार पर्यायांपैकी आपल्याला योग्य आणि अर्थपूर्ण वाक्य बनवण्यास किंवा निवडण्यास सांगितले आहे. चारही वाक्य तुम्ही वाचून घ्यायचे आहेत. त्यापैकी पहा, योग्य पर्याय असणार आहे आपला पर्याय क्रमांक एक, विशाखाचा विवाह पारंपरिक पद्धतीने झाला. हे अर्थपूर्ण वाक्य या ठिकाणी आपलं असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यप्रकार ओळखा. आपल्याला या ठिकाणी वाक्यप्रकार ओळखण्यास सांगितलेले आहे. पहा, वाक्य आहे, आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला. आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला. पर्याय आहेत संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, उद्गारार्थी वाक्य आणि केवल वाक्य. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, केवल वाक्य. पहा, केवल वाक्यामध्ये आपल्याला केवळ एकच उद्देश आणि एकच विधेय पाहायला मिळतो, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. केवल वाक्य, आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला हे उदाहरण आपलं केवल वाक्याचं असणार आहे. त्यानंतर पहा, पुढील प्रश्न आहे, खालील वाक्यात अधोरेखित शब्दाचे वचन ओळखा. तेथे मुले खेळतात. अधोरेखित केलेला शब्द आहे पहा मुले. आपल्याला या ठिकाणी मुले या शब्दाचे वचन या ठिकाणी ओळखायचे आहे. वचन ओळखायचे आहे. पर्याय आहेत अनेक वचन, एक वचन, द्विवचन आणि अन्य वचन.
या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, अनेक वचन. मुले या शब्दाचं वचन होणार आहे मित्रांनो अनेक वचन. त्यामुळे पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी पाहूया पुढील प्रश्न. मासा शब्दाचे अनेक वचन रूप ओळखा. मासा शब्दाचे अनेक वचन रूप आपल्याला या ठिकाणी ओळखायचे आहे. पहा, पर्याय आहेत मासे, मासू, माशी आणि माशे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, मासे. मासा या शब्दाचे अनेक रूप, मासा या शब्दाचे अनेक वचन मासे असे होणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता शब्द हा अव्ययीभाव समासाचे उदाहरण नाही? पर्याय आहेत गैरहजर, बिनधोक, आमरण, तोंडपाठ. या ठिकाणी पहा आपल्याला अव्ययीभाव या समासाचे उदाहरण कोणतं नाही हे या ठिकाणी ओळखायचं आहे. पहा, सगळ्यात पहिले तर अव्ययीभाव समासाचे जे शब्द असतात त्यांना marathi, संस्कृत, फारसी या भाषांमधील उपसर्ग लागलेले असतात हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्यांमध्ये बे, बेला, दर, गैर, हर, आ, प्रति, दूर अशा प्रकारचे सर्व उपसर्ग हे अव्ययीभाव समासामध्ये शब्दांना लागलेले असतात. त्यामुळे या ठिकाणी पहा गैर हा उपसर्ग आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर बिनधोक या शब्दामध्ये बिन हा शब्द लागलेला आहे. तसेच आमरण या शब्दामध्ये आ हा उपसर्ग लागलेला आहे. परंतु तोंडपाठ या शब्दामध्ये या ठिकाणी आपल्याला कोणताच उपसर्ग लागलेला या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी अयोग्य पर्याय कोणता आहे? पर्याय एक आहे त्याने आपली चूक कबूल केली, कर्मणी प्रयोग. विद्यार्थी बसतो, सकर्मक कर्तरी प्रयोग. शिपायाने चोरास पकडले, भावे प्रयोग. तो गाणे गातो, सकर्मक कर्तरी प्रयोग. या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. विद्यार्थी बसतो या वाक्यामध्ये कर्म नाही, परंतु सकर्मक कर्तरी प्रयोग असे आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. परंतु या ठिकाणी सकर्मक कर्तरी नसून या ठिकाणी आपल्याला अकर्मक कर्तरी हा पर्याय आपला योग्य असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी बसतो सकर्मक कर्तरी प्रयोग या प्रयोगाचे हे उदाहरण नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण पाहिले टी सी एस मार्फत घेण्यात आलेले या अगोदरच्या परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले वीस प्रश्न. अशाच प्रकारचे प्रश्न आपण आपल्या चॅनलवर घेणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील.